हे धर धर बंडा एक हातात.
तर बघा मित्रांनो, आपण आज शेतामध्ये पार्टी करायला आलेलो आहोत. तर आज पार्टीमध्ये बघा एवढे पोरं आहेत. मित्रांनो, गावाकडची पार्टी बघा कशी दणाट चालते आता. हे बघा सांबार. प्लेटमध्ये काढून घ्यायचं आपल्याला चिकन. ते मटण बघा किती काढलेलं आहे.
ए, आता पा भगवान दिसायला, इकडे पहा सगळे.
अरे येत नाही, थांब.
हे सेल्फी मॅन आहे बघा.
इकडे पहा सचिन.
चिकन उडून घेतलं याच्यात. 10,000. अरे नवीन नवीन युट्यूब चॅनल खोललं होतं माहिती आहे का? तर बघा मित्रांनो, आपण आता हे कोंबड्याची मुंडी आहे, गावरान कोंबड्याची मुंडी, तर आपण चुलीत भाजून घेऊ आता याच्यात. तर केस जळून जाईल त्याच्यावरले. हे बघा केस आहे तिथं.
या, हे काढायला लागतात बरं हे.
बघा बा गावरान चिकन.
नाही रे, नका पाहिजे.
हे आपलं शेत आहे. ते नंतर तोडू. ते चमडा खायचं खायचं, हे थोडी खायचं आपल्या चमडा.
बघा किती निसर्गरम्य वातावरणामध्ये.
लागतं जरासं. लेग पीस हे करत धुवायला.
शेतामध्ये निवांत वातावरण.
भाजत आहे आपण इथं, भाजले आहेत मुंडकं.
तिकडे तुम्हाला धाब्यावर नाही.
तर मित्रांनो बघा, हे कांदे टाकणे चालू आहे.
विशालचं नाव सांग.
<laughs> अरे, असा आवाज येते बरं. तर पहा, कांदा भाजणं चालू आहे जोरदार. बघा आपल्याकडे मटेरियल काय काय आहे. हे दहीचा पुडा खाली.
झालं मटेरियल एवढं.
जिंजर गार्लिक पेस्ट, अद्रक आणि लसूण पेस्ट. कांदा भाजत आला आता. मित्रांनो, हे मोठ्या आचारी आणि मोठ्या मोठ्या लग्नामध्ये बिर्याणी केलेली आहे. नुसता पांढरा भात खाऊ घातला लोकांना. आणि कांदा काढायचं सगळं काम घेतलं.
हे काढ, हे असा व्हिडिओ काढ.
बघा, मिरच्या बिरच्या पण चालू आहे.
ए, ते हळदी घे, बबल्या, हळद मीठ.
हळद मीठ घ्या.
थांबा, थांबा. टाकतो आम्ही बरोबर, तुम्ही करू नका.
हो, इकडे जवळ घे म्हणालो.
अरे, तिकडे नाही.
अरे, काय लावायला पाहिजे?
घे की आता.
गावरानी सामान झाले, काहीच नाही, फेकून द्यायचं काय माहिती आता.
बरं, राशन चाल डबल टाकतात पाणी.
तर बघा मित्रांनो.
बरं, टाक, टाक, टाक. हे टाकायले वरण. सपक भात.
हे मीठ टाकलं ना?
टाकलं. थोडं टाकलं. बस झालं तेवढं. मग टाकत वर.
बोल की रे. बघा मित्रांनो.
याला दाखव की आदित्यला.
दाखवलं त्याला एक, तुझ्या हसू आहे त्याच्यामध्ये एक.
असाच आहे.
पाहिजे मोकळे होतात. भगवान लेवल मध्ये राहिला.
चार बस झाले, पाहू नंतर.
हे थांब, चार साडेचार टाकू दे पण.
चार बस झाले, पाहू नंतर.
साडेचार टाकतो.
हो, टाक, टाक, अर्ध टाक, टाक, टाक.
म्हणजे डबल.
तर मित्रांनो बघा, पाणी टाकले, आता शिजेल तेव्हा. कसा कलर आला पा, पिवळा जरा. हळद का, हळद का?
याच्यावर हे करून पाहिजे.
थांब की जरा थोडी मिक्स होत.
अरे अरे, जास्त लावतो.
शिजलं शिजलं व्हायला आता.
थोडं पाणी राहिलं रे.
एक घागर पाणी टाकलं लागतं. आहार कर फक्त आता. झालं दमत.
शिजलं की नाही पाहिले, शिजलं की नाही पाहिले म्हणा.
1.5 किलोच्या वरी म्हणता, 1.75 किलो म्हण.
हा फोन करत राहते की.
हा. फक्त लाकड बाहेर काढ सगळे, फक्त आराम.
तर मित्रांनो बघा, आजची पार्टी शेतामध्ये.
जवळच आहे की रे.
थोडा अंधार पडत आहे. हे इथं वाढायला वाढायला आचार्य वाढायला आहे.
ते सीख.
<laughs> हे बघा.
लिंबू दाखव रे.
निसर्गरम्य वातावरणामध्ये अशी पार्टी करून खायला मजा येते बघा.
बबलू, समोर घे.
स्पेशल बिर्याणी.
स्पेशल शेतातली बिर्याणी.
गावठी ढाबा.
<laughs> बघा कसा ढाबा आहे आमचा.
पार्टी एवढी चव.
अर्धे ऊन, अर्ध सावली.
येत नाही, ढाबे येत नाही.
मस्ती का बस्ती ब्रो.
मग आधी त्या मस्त आणा पाहिजे तुझा कांदा. त्यात सांगितलं ऐकत नाही का कोणते?
बिर्याणी संपत.
नाही.
काय नाही पण.